नाळवंडी नाका येथे मारहाण केल्याप्रकरणी पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये दोघा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी आज रविवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेख जहिरुद्दीन खाजा उपली, वय 37 वर्ष, व्यवसाय व्यापार, यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ते म्हणाले की आमच्या टेम्पोमध्ये लाकड आणण्यासाठी लेबर घेऊन नाळवंडी नाका येथे आलो असता हॉटेल सना येथे चहा पिण्यासाठी थांबलो असता त्या ठिकाणी शेख इरफान शेख अफसर, शेख इम्रान शेख अफसर हे दोघे आले आणि त्यांनी माझ्या कामावर असलेल्या मजूर अनिस या शिवीगाळ करून मारहाण करू लागले. त्यावेळी तो माझ्या कामावर आहे, तुम्ही त्याला का मारता असे म्हणून भांडणे सोडवले असताना त्या दोघांनी शिवीगाळ केली व तुझी मस्ती जिरवावीच लागेल, तू बीडमध्ये कसा राहतो, तुझ्या कुटुंबाचे तुकडे करून मारून टाकीन, तुला खोट्या केसेसमध्ये करून आतमध्ये टाकीन, अशा जिवे मारण्याच्या धमक्या देऊन शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने पोटात, छातीवर, डोक्यात मारहाण केली. त्याच्यापासून माझ्या कुटुंबाचे जीवितास धोका निर्माण झाला आहे. म्हणून त्या दोघांच्या विरोधामध्ये शेख जहिरुद्दीन यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्याय संहिता कलम 115, 352, 351(2) आणि 3(5) नुसार पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
आज सुबह में इरफान ने, इमरान ने मेरे गाड़ी पे आके एक लेबर को मारतोड़ करे. उसकी वजह ये थी कि वो लेबर उनके पास पिछले साल जो है तो काम को था, लेकिन इस साल उसने जो है तो उनके उच्चल वापस दे दिया. और वो लेबर का नाम है अनीस भाई. अनीस भाई जो है तो यहाँ के नहीं है, प्रॉपर जो है तो जालने ज़िले के, बाहर का आदमी रहने को ऐसे उसके ऊपर दादागिरी कर रहे, उसको मारे. जून के महीने में अनीस भाई ने इमरान के और इरफान के पैसे वापस दे दिया, लेकिन उनका बोलना यह है कि तुमको अगर बीड में रहना है तो तुमको मेरे पास ही काम करना पड़ेगा. तो इस वजह से जब मैं गाड़ी के पास नहीं था, जब उन्होंने अनीस भाई को मार तोड़ करे, जब मैं वहाँ पहुँचा और मैंने बोला तू उसको क्यों मार तोड़ कर रहा, तो उन्होंने क्या करे, अनीस भाई को छोड़े और दोनों भाई ने मिलकर मेरे को मारे. इमरान ने मेरे को पकड़ा, इरफान ने मेरे को मारा और इतना मारे कि मेरे को जो है तो जाके सरकारी दवाखाने के अंदर शरीक होना पड़ा. मेरे को जो है तो छाती के जो है तो पट्टी काटना पड़ी और मेरे छाती के अंदर मार लगा. उसके बाद में जो है तो मैंने वहाँ से एमएलसी लाया और उसके बाद यहाँ पे पेठबीड़ पुलिस स्टेशन के अंदर आने के बाद दोनों भाइयों के ऊपर गुना दाखिल करा.